Chindhran ग्रामपंचायत कार्यालयासमोर MIDC विरोधात आमरण उपोषण. पनवेल तालुक्यातील चिंध्रण ग्रामपंचायत कार्यालयासमोर चिंध्रण, kanpoli आणि mhalungi गावातील शेतकऱ्यांनी MIDC विरोधात न्यायासाठी आमरण उपोषण सुरू केलं. 14 शेतकरी सहभागी असून MIDC वर संपादित जमिनींसाठी योग्य नुकसान भरपाई न देण्याचा आरोप केलाय. शेतकऱ्यांना तातडीने वाढीव दराने नुकसान भरपाई, प्रकल्पग्रस्त लाभ देणे, न्यायालयीन प्रकरणात अतिक्रमणावर कारवाई न करणे अशी मागणी केली आहे. प्रशासनाने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास उपोषण सुरूच राहील असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
प्रकल्पग्रस्त चिंध्रण, kanpoli आणि mhalungi यांच्या संयुक्त विद्यमाने जे आमरण उपोषण होत आहे ते MIDC विरोधात होत आहे आणि MIDCने जे जोर जबरदस्ती संपादन चालू केलं आहे त्या विरोधात MIDCने आजपर्यंत आमची कोणतीही मागणी पूर्ण केली नाही. किंबहुना MIDC संपादन आहे तेच मी म्हणतो बेकायदेशीर आहे. त्या बेकायदेशीर संपादनाविरोधात आणि MIDCने आजपर्यंत मान्य केलेल्या अटी, उदाहरणार्थ प्लॉट्स म्हणा, शेतीच्या इतर बाबीच्या नुकसान भरपाई म्हणा किंवा ज्यांनी पेमेंटच घेतलं नाही अशा लोकांच्या जमीन मिळकतीवर अतिक्रमण, या विरोधात आजचं हे आमरण उपोषण आहे आणि त्यासाठी 14 प्रकल्पग्रस्त इथे बसले.
तुमची मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी एक की 750 एकर संपादन होणार आहे, पैकी काय जवळजवळ 80% जागे संपादन झालेलं आहे. संपादन झाले शेतकऱ्यांना वाढीव भाव मिळावा आणि जे संपादनाच्या बाहेर आहेत, ज्यांनी संपादनाला विरोध केला आहे किंवा ज्यांनी पेमेंट घेतलं नाही अशा शेतकऱ्यांना वाढीव भाव मिळावा किंवा त्यांचं अतिक्रमण त्वरित काढलं जावं. जे शेतकरी कोर्टात आहेत, कोर्टाचा रिझल्ट लागेपर्यंत कोणतंही बांधकाम किंवा कोणतंही काम नाही शेतकऱ्यांच्या जागेत होऊ नये, ही आमची विनंती.
किती दिवस हे उपोषण चालणार आहे?
साहेब, आजपासून चालू झालं ते कधी संपेल हे आम्ही सांगू शकत नाही.
प्रशासनाशी तुमचं काही बोलणं झालंय का?
प्रशासनाशी बोलणं झालं, पण प्रशासन या बाबतीत पूर्णपणे उदासीन आहे. कोणतीही मागणी प्रशासनाने पूर्ण करायच्या मनस्थितीत प्रशासन दिसत नाही.
उपोषण करून देखील तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर पुढचं आंदोलन कसं असेल?
पुढचं आंदोलन हे आत्मदहन आंदोलन आहे.
नाव सांगा सर.
माझं नाव किरण कुंडलिक कडू.